बॉयलरमध्ये फेकू का या वाक्याचं गांभीर्य सध्याच्या तरुण पिढीच्या लक्षात येईल न येईल माहीत नाही, परंतु ज्यांची पन्नाशी ओलांडली आहे ज्यांनी, त्यांना मात्र ग्रामीण भागातल्या लोकांना या वाक्यातला सिरियसपणा नक्कीच कळेल. ते वाक्य आठवलं तरी अनेकांच्या अंगावर आजही शहारे येतील. मंडळी, आता तुम्ही म्हणाल ऐन निवडणुकीच्या धामधुमीत हा बॉयलर आला कुठून? तर किस्सा 2 दिवसापूर्वीचा, अकलूजमधला माळशिरस तालुक्यातला. माळशिरसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जेव्हा सभा होती तेव्हा उपमुख्यमंत्री गृहमंत्री devendra fadnavis यांनी अकलूजच्या पाटलांवर आपल्या भाषणात जोरदार हल्लाबोल चढवला. त्यावेळी ते नेमके काय म्हणाले आपण आता जरा ऐकूया. fadnavis म्हणाले, अकलूजच्या पाटलांनी आजपर्यंत अनेक लोकांच्या जमिनी बळकावल्या, लोकांवर हल्ले केले, मात्र यापुढे हे सहन केले जाणार नाही. अकलूजच्या पाटलांच्या या दहशतीतून माळशिरस तालुक्याला आम्ही आता मुक्त करू, असं fadnavis म्हणाले. हे ऐकताना समोर बसलेल्या लोकांच्या डोळ्यासमोर कदाचित असा प्रश्न पडला असेल, मग गेले 5 वर्ष हे सारं का दिसलं नाही, का समजलं नाही? कारण हे अकलूजचे पाटील त्यांच्याच पक्षात होते. असो, आज आपला विषय कुणाच्याही राजकीय अजेंड्याचा नाही. विषय आहे अकलूजच्या पाटलांच्या दहशतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या साखर सम्राटांचा. तर लोकमतच्या आजच्या रिजनल डायरीमध्ये आपण थोडीशी भूतकाळातल्या साखर सम्राटांची कहाणी आणि सध्याच्या वर्तमान काळातल्या कॉर्पोरेट साखर सम्राटांची कहाणी जाणून घेणार आहोत आणि कसे बदल घडत गेलेत हे आपण पाहणार आहोत. मंडळी, सामना चित्रपट 1975 साली जब्बार पटेलांनी काढला. या चित्रपटात निळू फुलेंनी एक पात्र रंगवलं एका साखर सम्राटाचं. अस्सल राजकारणी बेरका नेता होता तो. नाव हिंदूराव धोंडे पाटील त्या चित्रपटातलं. त्याने एका इसमाचा खून केला असतो, एका कार्यकर्त्याचा. तो खून पचवण्यासाठी तो काय काय करतो साखर सम्राट, हे त्या चित्रपटाच्या कहाणीतून उलगडत गेलेलं. असं म्हटलं जातं की तो चित्रपट पश्चिम महाराष्ट्रातल्या एका साखर सम्राटावर आधारित काढला गेला. असे पाटील, असे साखर सम्राट केवळ सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात आहेत. सांगलीत आहे, साताऱ्यात आहेत, कोल्हापुरात आहेत. मात्र त्या काळात जी साखर सम्राटांची जी दहशत होती, जी गुंडगिरी होती, वेगळीच होती.
त्या काळी बॉयलर हा प्रचलित शब्द होता. जर एखादा कार्यकर्ता वेडासारखं मनाविरुद्ध वागू लागला साखर सम्राटाच्या किंवा त्यांचा तो ऐकेने झाला, जुमेना असा झाला, तर त्याला साखर कारखान्याच्या आवारात बोलावून केबिनमध्ये त्याला सज्जड दम दिला जायचा. बॉयलरमध्ये फेकू का या एका वाक्यानं अनेकांचे पाय लटपटायचे, अनेक जण सरळ व्हायचे. बॉयलर म्हणजे ज्याच्यावर sakhar karkhana चालतो. बॉयलर पेटल्याशिवाय साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू होत नाही, ऊस गाळला जात नाही, साखर निर्मिती होत नाही. हा गाळप हंगामाच्या काळामध्ये हा बॉयलर 24 तास धगधगत असतो. या बॉयलरमध्ये जर एखाद्या सजीव प्राण्याला, माणसाला जर टाकलं तर एका मिनिटात त्याची राख होते, राखही सापडत नाही. त्या काळी बेपत्ता झालेल्या अनेक कार्यकर्त्यांच्या लोकांच्या फायली, मिसिंग फायली पोलिसांनी आता बंद करून टाकल्या आहेत. नीट समजून घ्या, बॉयलरची एवढी ताकद होती. मात्र बॉयलर प्रेमी असे अनेक साखरप्रेमी, साखर सम्राट महाराष्ट्रात होते, त्यातल्या ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये होते. काळ बदलला. आता सत्ता ताब्यात घेण्यासाठी केवळ साखर कारखानदारी फायद्याची नाही हे सध्याच्या नेत्यांच्या लक्षात आलेलं आहे. कारण पूर्वीच्या काळी कसं होतं, ज्याच्या ताब्यात कारखाना त्याच्या खिशात आमदारकी असं होतं. त्यामुळं कारखाना ताब्यात घेण्यासाठी ज्या सहकार कारखान्यात ज्या निवडणुका व्हायच्या, आमदारकीच्या इलेक्शनपेक्षाही जास्त पैसा पाण्यासारखा त्यावेळी खर्च केला जायचा, प्रचंड गाजायच्या त्या. मात्र आता खाजगी कारखान्यांचं पेव फुटलंय. कारण नेत्यांच्या लक्षात आलं की केवळ सत्ताच नव्हे तर 100 रुपये टाकून गुंतवणूक करून 10,000 रुपये कमवण्याची ताकद या खाजगी कारखान्यांमध्ये आहे. त्यामुळं अनेक नेत्यांनी सहकारी जे कारखाने होते ते मल्टीस्टेट केले, खाजगी केले. सभासद शेतकऱ्यांना कधी कळालंच नाही. त्यांच्या आजोबांनी वडिलांनी जे पैसे गुंतवले होते घामाचे शेअर्सच्या रूपात 50, 100, 500, 100 रुपये, ते गेले खाजगीकरणामध्ये. असो, आता जे खाजगी कारखाने आहेत त्यांच्या पण बऱ्याच गमती आहेत, सहकारामध्ये सुद्धा आहेत. वर्षभर घाम गाळून शेतकरी ऊस लावतो, जगवतो, मोठा करतो. मात्र जेव्हा त्याचं 100 टन वजन होतं का तोडल्यानंतर ट्रॉलीमध्ये, कारखान्यात मात्र ते वजन 85 किलो टनच दाखवलं जातं. हे जे काटामारी म्हटलं जातं, एका शेतकऱ्याचे कमीत कमी 10-15 टन जर गायब झाले, हजारो शेतकरी हजारो लाखो टन ऊस गाळतात, त्याचे असे किती रुपये होतात त्याचा हिशोब तुम्ही करा. बोटाच्या आकड्यावर मोजण्यासारखी ती गोष्ट नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ऊसाचा उतारा, ज्याचा उतारा जास्त त्याला म्हणे भाव जास्त. परंतु किती खत देऊ दे, किती पाणी देऊ दे, किती वेगवेगळे प्रयोग करू दे, बिचारा शेतकऱ्याचा उतारा कधी वाढतच नाही आणि त्याला चांगला दर कधी मिळतच नाही. ती गंमत फक्त चिडबा आणि साखर सम्राटांना माहीत असते. तिसऱ्या सगळ्यात प्रकरण म्हणजे अत्यंत भयंकर, खताची सबसिडी किंवा बाकीचे काही ऑफर, चांगल्या स्कीम देण्याच्या नावाखाली या शेतकऱ्यांनी साखर कारखान्याकडे मोठ्या विश्वासानं आपली कागदपत्र दिलेली असतात. सातबारा असतो, फोटो असतात, बाकीच्या काही गोष्टी सह्या करून दिल्या असतात फॉर्मवर. तर त्याचा वापर करून हे साखर सम्राट परस्पर बँकेमध्ये हे कागदपत्र ठेवून त्या शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढताना स्वतः वापरतात. शेतकऱ्याला माहीतही नसतं. कधीतरी वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षांतर जेव्हा त्याच्या मुलीच्या लग्नासाठी खर्च निघतो किंवा मुलाला मेडिकल किंवा इंजिनिअरिंगसाठी डोनेशनला पैसे हवे असतात, तेव्हा तो मोठ्या आशेने बँकेत जातो. तेव्हा तिथला मॅनेजर त्याला म्हणतो, ऑलरेडी तुझ्या नावावर एवढं कर्ज आहे आणि तो बोजा आहे तुझ्या सातबाऱ्यावर. तो हार्ट अटॅक येऊन मरायच्या मानसिकतेत झालेला असतो. त्याला माहीतच नसतं आपल्या नावावर कर्ज काढलंय, कोणी काढलंय, काय काढलंय. शोध घेत घेत तो जेव्हा साखर कारखान्यात जातो तेव्हा गोड बोलून पाठवलं जातं, कोणाला धमकावलं जातं. मात्र एखादा धाडसी निडर शेतकरी असतो, आवाज उठवू लागतो, तेव्हा मात्र एका रात्रीत त्याच्या सातबाऱ्यावरचा जो बोजा उतरवला जातो, त्याचं कर्ज नील केलं जातं. बाकीचे शेतकरी मात्र हेलपाटे मारतच राहतात, हेलपाटे मारतच राहतात. अशी ही साखर कारखान्यातल्या साखर सम्राटाची आजकालची कहाणी आहे. आणि विशेष म्हणजे सध्याच्या महाराष्ट्रात, आपण पश्चिम महाराष्ट्रात फक्त पुरतं जर बोलायचं असेल, सर्वाधिक साखर सम्राट आमदार आहेत, सत्ताधारी पक्षातही आहेत आणि विरोधी पक्षातही आहेत. कुणीही साव नाही या पक्षांपैकी. तर आता हे सगळे साखर सम्राट आता एकमेकांच्या विरोधात उभे राहत आहेत. आता जे अकलूजच्या पाटलांचं म्हणलं, अकलूजचे जे साखर सम्राट आहेत ज्यांच्याबद्दल fadnavis बोलले, त्या फडणवीसांच्याच पक्षातला जो त्यांचा उमेदवार आहे माढा मतदारसंघात, तोही एक साखर सम्राटच आहे. दोन साखर सम्राटातली झुंज अवघा महाराष्ट्र पाहत आहे.